श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आजचे 12 राशींचे राशी भविष्य. त्याआधी बघूयात आजचे पंचांग. 16 जानेवारी 2025 रोजी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील तृतीया तिथी आहे. तृतीया तिथी पहाटे 4:07 राहील. आयुष्यमान योग रात्री 1:06 जुळून येईल. तसेच आश्लेषा नक्षत्र रात्री 11:17 जागृत असेल. राहू काळ हा 1:30 सुरू होईल ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. तर बघूयात स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा गुरुवार कसा जाईल. तर बघूयात 12 राशींचे आजचे राशी भविष्य. सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. आवडीनिवडीसाठी खर्च कराल. धार्मिक ग्रंथ वाचनात वेळ घालवाल. वरिष्ठांशी जुळवून घ्यावे लागेल. रागावर नियंत्रण ठेवावे. कामावर लक्ष केंद्रित करावे. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी आपले मानसिक आरोग्य जपावे. अतिविचार करू नयेत. घरासाठी नवीन खरेदी केली जाईल. व्यापारात काही नवीन सुविधा कराल. जमिनीच्या कामातून काही लाभ संभवतो. पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. जाणून घेऊयात मिथुन राशीचे भविष्य. आपणहून कोणत्याही गोष्टीत अडकू नका. आपल्या कामात हुशारी दाखवावी. दिवसाच्या सुरुवातीस काही लाभ होतील. काही चांगले बदल अनुभवास येतील. मन प्रसन्न राहील. पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. जाणून घेऊयात कर्क राशीचे आजचे राशी भविष्य. कर्क राशीच्या लोकांना जुने आजार दुर्लक्षित करू नका. वरिष्ठांच्या आज्ञेचे तंतोतंत पालन करावे. दिवसभर आत्ममग्न राहून टीकेकडे फार लक्ष देऊ नये. घरातील ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा. पुढची रास आहे सिंह रास. जाणून घेऊया सिंह राशीचे आजचे भविष्य. स्वतःवरून इतरांची परीक्षा करा. अपेक्षित उत्तराची वाट पाहाल. संमिश्र घटनांचा दिवस. छुप्या शत्रूंपासून सावध राहावे. अनोळखी लोकांशी व्यवहार करू नयेत. पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. जाणून घेऊयात कन्या राशीचे आजचे राशी भविष्य. आवश्यक तिथे आक्रमक पवित्रा घ्यावा. गुंतवणुकीच्या बाबतीत सावध राहा. जोडीदाराचे सहकार्य घ्याल. स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. कौटुंबिक खर्चात सुद्धा वाढ संभवते. पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास.
घरामध्ये सामंजस्याने वागावे लागेल. नोकरीच्या ठिकाणी प्रशंसा होईल. काही कामे उगाचच अडकून पडल्यासारखी वाटू शकतात. डोकेदुखीचा त्रास संभवतो. टाकलेले पाऊल मागे घेऊ नका. पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. जाणून घेऊयात वृश्चिक राशीचे आजचे राशी भविष्य. भागीदारीत नवीन संधी प्राप्त होतील. रखडलेल्या गोष्टी पुन्हा चालू होतील. काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. वैचारिक गुंतागुंत वाढवू नका. मनातील इच्छा पूर्ण होण्यास वेळ द्या. पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. जाणून घेऊयात धनुराशीचे आजचे राशी भविष्य. आहाराचे पथ्य न चुकता पाळा. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. नवीन काहीतरी शिकण्याची संधी मिळेल. परोपकाराचे महत्त्व लक्षात घ्याल. इतरांच्या आनंदात आनंदसुद्धा मानाल. पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. जाणून घेऊयात मकर राशीचे आजचे राशी भविष्य. आज नवीन कामे हाती घेण्याचा विचार कराल. भावंडांशी मतभेद संभवतात. सासरच्या मंडळीकडून मदत मिळेल. प्रलंबित कामे अडकून पडू देऊ नका. काही गोष्टीत समाधान मानावे लागेल. पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. जाणून घेऊयात कुंभ राशीचे आजचे राशी भविष्य. काही गोष्टींचे चिंतन करावे. जुन्या गोष्टी सोडून द्याव्यात. बोलताना सारासार विचार करावा. गुंतवणूक करताना फसवणुकीपासून सावध राहावे. जुगारातून लाभ संभवतो. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी आज अतिघाई करू नये. जोडीदाराच्या मताचा अवश्य विचार करावा. कामात गोंधळ उडवू नका. घरातील वातावरण खेळकर राहील. प्रवासात किरकोळ अडचणी येऊ शकतात. तर हे होते आजचे 12 राशींचे राशी भविष्य. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.